आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? हो, कसं काय भाऊ बरं आहे का? ते आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? ते काल म्हणे तुम्ही मुंबईला गेलात. होय होय होय, काल म्हणे तुम्ही मुंबईला गेलात आणि लालबत्ती एरियात जाऊन आलात. होय, लालबत्ती एरियात जाऊन आलात. हे गावभर ओरड सुरू आहे ना. ते आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? हे जावा जावा तुम्ही तपासणी करून घ्या ना. होय, जावा जावा तुम्ही तपासणी करून घ्या ना. हे कंटाळा करणं बरं आहे का? हे आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? हे कसं काय भाऊ बरं आहे का? हे आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? हे HIV रोग आहे भयंकर. हे HIV रोग आहे भयंकर. हे एडस दिन एक डिसेंबर. होय, एडस दिन एक डिसेंबर. कर्तव्य विसरणं बरं आहे का? आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? होय, कसं काय भाऊ बरं आहे का? आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? बर का मंडळी, एडस या आजाराविषयी भीती बाळगायची, तो होणारच नाही याची काळजी घ्यायची. पण एडस झालेल्या एखाद्या आजाराला मात्र आपल्यापासून लांब करू नका, कारण एडस झालेला माणूस ही आपल्यासारखाच असतो बरं. त्याला आपल्या जवळ ठेवलं, त्याच्यासोबत त्या ठिकाणी हस्तांदोलन केलं, आपल्यासोबत जेवण केलं तर काही आपल्याला एडस होत नाही. भीतीपेक्षा, रोगपेक्षा भीती महत्वाची त्या ठिकाणी आपल्याला वाटते. आणि म्हणून एडस हद्दपार करायचंय आपल्याला, एडस झालेल्या माणसांना जवळ करायचं आहे. हा संदेश आपण आपल्या गावापर्यंत, आपल्या नगरापर्यंत पोहोचूया. आपण सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल श्रॉफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं या सगळ्या मान्यवर मंडळींचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.